उद्याही किन्हवली पोलीस स्टेशनवर आक्रोश मोर्चा होता टेंभुर्ली येथे घडलेल्या घटनेसंदर्भात. या संदर्भात आपण समाज बांधव म्हणून सर्व इथे एकवटले आहात, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. टेंभुर्ली या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी प्रथम निषेध करतो. एक बाजू अशी आहे का जी टेंभुर्लीला जी घटना घडली त्या घटनेची दखल किन्हवली पोलीस स्टेशनने घेतलेली आहे. त्या आरोपी विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये नुसार गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केलेली आहे. असं असताना सुद्धा काही स्टंटबाजी, शोबाजी करण्यासाठी या किन्हवली विभागामध्ये अतिशय जातीय सलोखा आहे आणि हा जातीय सलोखा बिघडवण्याचं काम हे करत आहेत. आम्ही सर्व या किन्हवली विभागातील, डोळखांब विभागातील तसेच शेनवा विभागातील बौद्ध बांधवांनी या मोर्चास पाठिंबा दिलेला नाही आणि असे जे काही मोर्चे अगर करायचा असेल तर तुम्ही आमच्या स्थानिक जे बौद्ध बांधव आहेत, कार्यकर्ते आहेत, यांना विश्वासात घेतला पाहिजे. तसेच या पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत खैरनार साहेब, या खैरनार साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे. त्यांनी आरोपीला सोडलेलं नाही, त्यांनी कायद्याचा हिसका त्याला दाखवलेला आहे. आम्ही सर्व बौद्ध बांधव अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या पाठीशी आहोत आणि आम्ही त्यांना संपूर्ण या विभागाच्या वतीनं, किन्हवली विभाग, डोळखांब विभाग आणि शेनवा विभागाच्या वतीनं पाठिंबा देत आहे. तरी मी माझ्या या विभागातील शहापूर तालुक्यातील जनतेला, बौद्ध जनतेला आव्हान करतो का आपण या भूलतापांना बळी न पडता आपण या मोर्चास पाठिंबा देऊ नये अथवा येऊ नये, कारण आपले मुलं सुशिक्षित शिकलेली मुलं आहेत. मला एक अशी माहिती भेटलेली आहे का कालपासून, काल आणि आज पोलिसांनी ज्या मोर्चामध्ये ज्या अनधिकृत जो मोर्चा काढणार आहेत त्या मोर्चाचे जे आयोजक आहेत त्यांना पोलीस यंत्रणेने नोटिसा बजावलेल्या आहेत. अगर या मोर्चामध्ये अनुचित प्रकार काही जर घडला तर त्याला आपल्या मुलांवर काहीतरी कायदेशीर कारवाई होऊ शकते. याकरिता आपण या मोर्चाला सामील होऊ नये आणि आपण सर्वांनी बौद्ध बांधव म्हणून लवकरच आपण शहापूर तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना एक निवेदन देणार आहोत. आपल्या ज्या तालुक्यामध्ये या घटना घडतात, या घटना घडू नये किंवा जातीय द्वेष पसरवणाऱ्या ज्या संघटना काम करत आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, यासाठी आम्ही सर्व बौद्ध बांधव आणि सर्व पक्षीय आम्ही एक मोर्चा काढणार आहोत.
तरी माझा जनतेला आव्हान आहे की आपण या मोर्चाला येऊ नये. शहापूर तालुक्याचा इतिहास आहे, त्या शहापूर तालुक्यामध्ये कुठेही समाजावर अन्याय झाला तर त्या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित राहून त्या अन्यायग्रस्ताला न्याय देण्याचं काम करत आहेत. शहापूर तालुक्याचा फार मोठा इतिहास आहे, परंतु काही काहींचं म्हणणं आहे की शहापूर तालुक्यामध्ये मोर्चे निघत नाही. अरे, आम्हाला मोर्चे काढायची गरजच.